काल पश्चिम विदर्भापासून उत्तर तमिळनाडूपर्यंत असलेली द्रोणिका रेषा आज पूर्व विदर्भापासून दक्षिण कर्नाटकापर्यंत आहे. तसेच बंगालच्या उपसागरावरून येणारे साऊथ साऊथ इस्टर्ली वारे आर्द्रता घेऊन राज्यात येत आहेत. उत्तर भारतावर तीव्र स्वरूपाचे जेटस्ट्रीम आहेत आणि एक पश्चिमी विक्षोभ पाकिस्तानवरून उत्तर पश्चिम भारतावर येत आहे. या सर्व सिस्टीमच्या आधारे हवामानाचा अंदाज असा आहे. संपूर्ण राज्यात आकाश मुख्यतः निरभ्र राहून वेळोवेळी आकाश अंशतः ढगाळ राहील. विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात किमान तापमानात थोडी वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच आकाश वेळोवेळी अंशतः ढगाळ असल्यामुळे कमाल तापमानात घट होण्याची शक्यता आहे. पाच फेब्रुवारीनंतर आकाश निरभ्र राहील व उत्तरेकडील थंड वाऱ्यांमुळे पुढील चार ते पाच दिवस किमान तापमानात जास्त घट होण्याची शक्यता आहे. पुणे आणि परिसराचा हवामानाचा अंदाज असा आहे. पुढील बहात्तर तास आकाश मुख्यतः निरभ्र राहून वेळोवेळी आकाश अंशतः ढगाळ राहील. तसेच हलके धुके पडण्याची शक्यता आहे. पाच तारखेनंतर किमान तापमानात अंदाजे चार डिग्रीने घट होण्याचा अंदाज आहे. पाच, सहा व सात फेब्रुवारीला कमाल तापमानातही घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे चार, पाच व सहा फेब्रुवारीला दिवसा थंडी जाणवेल.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.